हाय फ्रेंड्स, नमस्ते. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ह्या ठिकाणी खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे, जी तुम्ही पैठणी ब्लाऊजवरती वापरू शकतात किंवा सिंपल ब्लाऊजवरती तुम्ही डिझायनर ब्लाऊज म्हणून वापरू शकता. तर ह्या ठिकाणी मी ही डिझाईन करून घेणार आहे. सर्वात आधी ह्या ठिकाणी मी उंची मापून घेत आहे. ह्या ठिकाणी उंची आपली आहे 14 इंच, 5 इंचाची गळा आणि मुंडा म्हणून 5 इंच घेतलेला आहे शोल्डर. ह्या ठिकाणी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. नेहमीप्रमाणे 2.5 इंचावरती एक मार्किंग केला आणि 7 इंच ब्लाऊजचा एक चौथा भाग काढून घेतला आणि 2 इंच मार्जिन ठेवलेली आहे. खालच्या साईडला सुद्धा तशाच पद्धतीने या ठिकाणी आपण मार्किंग करून घेतलेले आहोत. तर ह्या ठिकाणी हे दोन्ही मार्किंग एकत्र करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी तर मुंड्याला आकार देऊन घेणार आहोत. मुंडा ह्या ठिकाणी 1.5 इंचावरती मार्किंग केलेली आहे. तर हे झालेला पाठीचा भाग. आता आपण पुढचा भागसुद्धा काढून घेणार आहोत. पण ह्या ठिकाणी आपण पाठीमागल्या भागावरती डिझाईन करून घेणार आहोत, म्हणून फक्त पाठीमागला भाग या ठिकाणी काढून घेतलेला आहे. 2 इंचावरती गळ्याची मार्किंग करून 10 इंचावरती गळ्याला आकार दिलेला आहे. तर ह्या पद्धतीने गळ्याचा आकार 10 इंचावरती होता आणि खालच्या साईडला हे पहा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आकार देऊन घेत आहे. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात. तर हे पहा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आपण साधा चौकोनी गळा करून घेतला आहे आणि त्यावरती प्याजसाठी अशा पद्धतीने हा आकार देऊन घेणार आहोत. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात. नॉर्मल आपण आता बाहेरला गळा कट करून घेणार आहोत. त्यानंतर हे आपण ह्या ठिकाणी डिझाईन करून घेणार आहोत. तर हे पहा मी ह्या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. आता आपण डिझाईनसाठी मार्किंग करून घेणार आहोत. आता आपण ह्या ठिकाणी मार्किंग करून घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने मी या ठिकाणी गोल गोल आकार काढून घेत आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने या ठिकाणी गोल शेपमध्ये आकार देऊन घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आपला पॅचचा कापड तयार झाल्यानंतर आकार देऊन झाल्यानंतर आपण पलटी मारून घेणार आहोत. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात आपण कशा पद्धतीने पलटी मारून त्या ठिकाणी पॅच उठून घेणार आहोत, ते तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. तर हे अशा पद्धतीने आपले दोन्ही पॅच तयार होणार आहेत. मार्किंग केलेला भाग ठेवून घेणार आहोत. आता हे कशा पद्धतीने जॉईन करायचे मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. आपला या ठिकाणी अस्तरचा भाग तयार झालेला आहे. आता आपण ब्लाऊज बघणार आहोत. तर हा आपला खूप सुंदर असा काटापदर ब्लाऊज आहे, पैठणीचा ब्लाऊज आहे. तर आता आपण या ठिकाणी मागचा भाग कट करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आधी मी स्लीव्ज कट केले होते म्हणून हा असा पट्टा तयार झालेला आहे. तर मी ह्यामध्ये मागचा भाग तयार करून घेणार आहे.
तर मी या ठिकाणी मागच्या भागासाठी कापड कट करून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता असे दोन भाग कट करून घेतला. या ठिकाणी सुईचा उलटा हे सुद्धा आपण तपासून घेणार आहोत. तर उलट्या साईडला आपण लगेच अस्तर लावून घेणार आहोत आणि त्या ठिकाणी आपण गोट लावणार होतो म्हणून ह्या ठिकाणी पलटी मारायची आवश्यकता नसते. तर आता हे पहा, अशा पद्धतीने मी उलट्या भागावरती अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि जे मेन कट होती त्या ठिकाणी आपण शिलाई घालून घेणार आहोत. मार्किंग केलेल्या ठिकाणी आपण शिलाई घालून घेणार नाही, तर मुंड्याच्या सर्व साईडने आणि गळ्याच्या सर्व साईडने आपण ह्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. शिलाई घालून झाल्यानंतर आता आपण नेक्स्ट स्टेप कट करून घेणार आहोत. जो एक्स्ट्रा कापड होता तो आपण ह्या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. आता आपण काटसुद्धा ह्या ठिकाणी घेणार आहोत. तर माझ्याकडे काट नव्हता, तर ब्लाऊजचा म्हणजे साडीचा जो भाग दिलेला होता कस्टमरने हे मी ह्या ठिकाणी लावून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आता मी गळ्याच्या सर्व साईडने ही शिलाई मारून घेणार आहे. सर्वात आधी गळ्याच्या साईडने शिलाई घालून घेणार आहे. तो आपण ब्लाऊजवरती जो मेन कापड असतो, मेन फॅब्रिक असतो त्याच्या साईडने आपण हा पॅचचा कापड ठेवून घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी मार्किंग करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी मार्किंग करून घेत आहे. तर या ठिकाणी शिवल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा मी या ठिकाणी कट केलेला आहे. तर कट करून या ठिकाणी मी पलटी मारून घेणार आहे. तर या ठिकाणी पलटी मारून घेत आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पलटी मारून आपण या ठिकाणी एक शिलाई मारून घेणार आहोत त्यावरती. तर हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी मी शिलाई मारून डापटीप शिलाई देऊन या ठिकाणी ब्लाऊज व्यवस्थित करून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. अशा पद्धतीने सर्व साईडने मी सर्व शेवटपर्यंत मी ह्याच पद्धतीने ब्लाऊज शिवून घेणार आहे. ह्या ठिकाणी गळ्यावरती शिलाई झाल्यानंतर आता आपण जो पॅचसाठी अस्तरवरती जी डिझाईन तयार केली होती त्यावरती सुद्धा आपण या ठिकाणी शिलाई घालून घेत आहोत. ज्या पद्धतीने आपण आकार दिलेला होता त्याच पद्धतीने या ठिकाणी अस्तरवरती शिलाई घालून घेत आहोत आणि खालचा जो मेन फॅब्रिक आपण जॉईंट केलेला होता त्याला हाताच्या साईडने असं शार्प करत त्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. हाताच्या साईडने शार्प केल्यानंतर त्या ठिकाणी फुगार होण्याची शक्यता कम असते, म्हणून तुम्ही हे ट्रिक्स नक्की वापरा आणि प्रत्येक ब्लाऊजवरती हे कामाला येईल तुम्हाला. तर आता आपण या ठिकाणी शिलाई मारून झाल्यानंतर जो आपण आकार दिलेला होता तो तयार झाल्यानंतर जो कडेचा जो एक्स्ट्रा भाग होता तो आता आपण कात्रीच्या समोरच्या टोकाने कट करून घेत आहोत. तर हा कट करत असताना व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. हे पहा, मी कशा पद्धतीने कट करून घेत आहे, तुम्हाला या ठिकाणी पूर्ण क्लिअर दिसतच असेल. ह्या ठिकाणी आता कट करून झाल्यानंतर मी लगेच जो मुंड्याच्या साईडने शिलाई घालायचा होता तो सुद्धा मी या ठिकाणी घालून घेत आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात व्यवस्थित असा पॅच तयार करून झालेला होता आणि आता मी सर्व जॉईन करून घेत आहे. तुम्ही त्या पद्धतीने दुसरा भागसुद्धा जॉईन करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने खालच्या साईडला कमरेच्या साईडला मी पट्टी लावून घेणार आहे. ही पट्टी पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर मी या ठिकाणी गोट किंवा पट्टी लावून घेणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. व्हिडिओ खूप मस्त आहे आणि ट्रेंडिंग blouse design आहे. ही blouse design कोणालाही आवडेल आणि कोणीही लिहू शकाल अशी ही blouse design. तर या ठिकाणी मी लगेच टक्ससुद्धा घालून घेते. ह्या ठिकाणी माझे टक्स घालून झालेले आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही डिझाईन नक्की खूप छान दिसत आहे. तुम्हीही नक्की ट्राय करू शका. तर हे पहा, अशा पद्धतीने ही डिझाईन आपली कंप्लीट झालेली आहे. हीच आपण दुसरा साईडचा सुद्धा भाग तयार करून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आपण हा भाग तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ज्या पद्धतीने आपण लावून घेतलेला होता त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी सुद्धा लावून घेणार आहोत. तर आता आपले या ठिकाणी दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता डेकोरेट करण्यासाठी मी या ठिकाणी लेस लावून घेते. तर ही लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकतात किंवा कलरची सुद्धा लावू शकतात. मी या ठिकाणी गोल्डन कलरची लेस वापरत आहे. ही लेस आहे, लेस खूप छान दिसते, पट्टीची लेस आहे. आणि आता आपण लेस लावत असताना या ठिकाणी खूप सुंदर असा आकार तयार होईल, कारण की ही लेस लावायला एकदम सोपी आणि खूप सुंदर दिसते आणि कोणत्याही ब्लाऊजला खूप छान दिसते. हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी मी फोल्ड करून ह्या ठिकाणी ही लेस लावून घेत आहे. हे तुम्ही पाहू शकतात, एकदम स्लोमध्ये दाखवत आहे. तर कशा पद्धतीने मी लेस लावून घेत आहे, कसा हात वळत आहे हे तुम्हाला क्लिअर ह्या व्हिडिओमध्ये दिसत असेलच. तर हे पहा, अशा पद्धतीने, हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी मी स्टॉप केला आणि आता खालच्या साईडला सुद्धा हा व्यवस्थित असा आकार देऊन घेतलेला आहे आणि त्यावरती आपण डबल शिलाईसुद्धा घालून घेणार आहोत. तर ही लेस पलटी मारते म्हणून आता आपण या ठिकाणी डबल शिलाई घालून घेत आहोत. डबल शिलाई घातल्यामुळे लेसचा आकार व्यवस्थित राहतो आणि लेस उचलली जात नाही आणि पलटलीही जात नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही लेसवरती दोन शिलाई घालून घ्या. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे लेसच्या कलरचा दोरा तुम्ही ह्या ठिकाणी यूज करा. कलर कॉम्बिनेशन छान झाल्यानंतर लेससुद्धा टसटस दिसत नाही आणि खूप सुंदर दिसते. तर ह्यासाठी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर ही डिझाईन पहा, अशा पद्धतीने आता आपण या ठिकाणी गळ्याला लावून घेतलेला आहे आणि गळ्याच्या कडेच्या साईडना सुद्धा आपण ही दुसरी लेस लावून घेणार आहोत. या ठिकाणी आपण दुसरी नाजूक लेस ही लावून घेत आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी आपली लेस लावून घेत आहे. तर मी लगेच खालच्या साईडने ही लेस वापरत आहे.
तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता दोन लेस लावल्यानंतर ही blouse design एकदम खूप छान छान दिसत आहे. तर अशाच पद्धतीने आपण दुसरा भागसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर दुसरा भाग तयार झाल्यानंतर आता आपण ह्या अशा ब्लाऊजच्या पट्टीमध्ये आपण हे दोन्ही भाग जॉईन करून घेणार आहोत. तर हे कशा पद्धतीने करायचे असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करा. तर हे पहा अशा पद्धतीने दोन्ही व्यवस्थित भाग ठेवून घेत आहे आणि आता खालच्या साईडला हा आपण तयार केलेला पॅचसुद्धा ठेवून घेत आहे आणि ठेवून झाल्यानंतर व्यवस्थित आपण त्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. आता मी ह्या ठिकाणी मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी कैरीसुद्धा लावून घेणार आहोत. तर ब्लाऊजचा थोडासा कापड उरलेला होता म्हणून मला हा वेस्ट करायचा नव्हता, त्यासाठी मी ब्लाऊजला आणखीन थोडं डेकोरेट करण्यासाठी या ठिकाणी चौकोनी कापड कट करून त्या ठिकाणी आपण कैरी लावून घेणार आहोत. तर ह्या पॅचवरती ह्या कैऱ्या लावून घेणार आहोत. ह्या कैऱ्या खूप सुंदर दिसतील. तर हे पहा अशा पद्धतीने आपण 4-5 कैऱ्या करून या ठिकाणी ब्लाऊजला जो भाग तयार करून लावणार होतो त्याच्या वरच्या साईडला आपण ह्या कैऱ्या लावून घेणार आहोत. तर ह्या कैऱ्या लावल्यानंतर हा blouse design एकदम व्यवस्थित दिसेल. ह्या त्रिकोणी आकारचे पॅच तयार झाल्यानंतर आपण कट करून जो एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा आपण ह्या ठिकाणी कट करून घेऊन ह्या पॅचवरती आपण लावून घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने मी लावून घेणार आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात मी एकावरती एक अशा ठेवून त्या ठिकाणी जॉईन करून घेत आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तर हे पहा अशा पद्धतीने या ठिकाणी 4 कैऱ्या बसल्या. आता मी हा जॉईन करून घेणार आहे. त्याच्या आधी आपण या ठिकाणी एक लेस लावून सुद्धा घेणार आहोत. लेस लावल्यानंतर ही डिझाईन छान दिसते. आता आपण हा पॅच जॉईन करून घेणार आहोत आणि ह्या ठिकाणी आपण ही अशा पद्धतीने व्यवस्थित अशी मार्किंग करून ह्या ठिकाणी जॉईन करून घेणार आहोत. गळा व्यवस्थित पाहून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने गळा पाहून घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपली मार्किंग करून झाल्यानंतर आता आपण हा दोन्ही जॉईन करून घेणार आहोत आणि त्या ठिकाणी आता आपण ही शिलाई घालून घेणार आहोत. शिलाई घालत असताना डबल टिपमध्ये तुम्ही ही शिलाई घालून घ्या, कारण की ह्या पाटीत लावल्यानंतर फिट झाल्यानंतर ताणला जातो आणि त्या ठिकाणी शिलाई उकळण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी डबल शिलाई घालून घ्या. हे पहा आता मी दुसऱ्या साईडला सुद्धा ही जॉईन करून घेते. तर व्यवस्थित असा पॅच तयार करून तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. खालीवरी झाल्यानंतर गळासुद्धा खालीवरी झाल्यासारखं वाटेल, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित आकारावरती मार्किंग करून ती व्यवस्थित ठिकाणी ठेवून त्या ठिकाणी शिलाई मारून घ्या. तर हे पहा अशा पद्धतीने या ठिकाणी मार्किंगवरती मी ही शिलाई घालून घेत आहे. आता आपण खालच्या साईडला पट्टी लावण्याचे मी या ठिकाणी गोट लावून घेणार आहे.
तर गोट लावण्यासाठी मी साधा हा कॉटनचा कापड यूज करत आहे, कारण की ब्लाऊजचा कापड उरलेला नव्हता आणि त्यामुळे गुलाबी कलरची ही गोट लावून घेत आहे. जो अस्तरसाठी कापड होता तोच मी या ठिकाणी गोटसाठी वापरलेला आहे. नेहमीप्रमाणे मी या ठिकाणी एक शिलाई घालून घेते आणि गोटला पलटी मारून घेणार आहे. तर ही गोट लावण्याची जशा पद्धतीने आपण गळ्याला गोट लावतो ना त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी ब्लाऊजला गोट लावून घेणार आहोत. तर हे पहा, एक्स्ट्रा कापड असलेला मी या ठिकाणी कट करून घेत आहे आणि खालच्या साईडला पलटी मारून घेणार आहे. तर हा एक्स्ट्रा कापड आपण ह्या ठिकाणी कट करून घेत आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने कट झाल्यानंतर आता हा खालच्या साईडला फोल्ड करून तुम्हाला जेवढे आवडले त्या पद्धतीने तुम्ही ह्या ठिकाणी गोट वापरू शकता. हा गोट तुम्ही थोडा जाडसर ठेवला तरीही चालेल. तर तुम्ही कलर कॉम्बिनेशन करू शकता. जेव्हा तुम्ही साडीचा पॅच तयार करतो त्या कलरचा गोट लावल्यानंतर हा blouse design खूप छान दिसेल. तर हे पहा, अशा पद्धतीने हा मी गोटला बी पलटी मारून या ठिकाणी शिलाई मारून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात आपली blouse design कंप्लीट तयार झालेली आहे. ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe my channel Anjali all in one. असेच नवनवीन ब्लाऊज पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती प्लीज सबस्क्राईब करा. आणि हे पहा, अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी blouse design तयार झालेली आहे. वाव, खूप छान अशी paithani blouse design. Bye bye, नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा. बाय.